आनंदधाम पारशिवनी यांच्या वतीने दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी श्री लक्ष्मणराव मेहर बाबूजी व्यसनमुक्ती महाराष्ट्र गौरव पुरस्कार यांच्या नेतृत्वाखाली आनंदधाम पारशिवनीच्या वतीने बाबाची पैदल prabhat pheri काढण्यात आली. तसेच सरसाटेनिमित्त स्वच्छतेचा संदेश आणि व्यसनमुक्ती अभियान पारशिवनी गावातील सर्व सेवकांच्या घरोघरी जाऊन त्यांना परस्पर भेट देऊन जनतेला जागवण्याचं काम करण्यात आलं. या रॅलीमध्ये आनंदधाम पारशिवनी शाखेचे मार्गदर्शक ब्रँड अँबॅसेडर देवचंद मेश्राम, सुरेश काडसरपे, संभाजी सूर्यवंशी, रामकृष्ण पिपळकर, जयसिंग ढागडाले, देवचंद मुळे, प्रफुल्ल मेश्राम व समस्त सेवक सेविका उपस्थित होते. प्रतिनिधी gautam sawarkar सोबत पुढाकार समाचार, पारशिवनी, नागपूर.